बघा लढत कशी चालू आहे. वाईट वाईट मध्ये लढत आहे. आड्याल सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
आप्पा कोणाला? तुमचं ना आबांचं घेतो.
घ्या पंच निकाल घ्या. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे, दगडी शहाजहानपूर, बीड या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली होती सोनाई गार्डन उरुळी देवाची. रमेश आप्पा भाडळे, नितीन आबा शेवाळे, बाबूशेठ भाडळे, बाबूशेठ भाडळे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी आणली. आटील ड्रायव्हर तामखडाकरांनी आटील ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. समालोचन का त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. हा आटील ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
गाडी क्रमांक नऊ मध्ये सुंदर गाडी पळाली. हेमंत शेठ फुलोरे, बंडानाना वाडे, सोमनाथ शेठ जगदाळे पेडगाव यांचा महान भारत केसरी किताबाचा मानकरी हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत रायफल पळाली. सुंदर गाडी पळवली बाळू ड्रायव्हरनं. त्याबद्दल बाळू ड्रायव्हरसाठी या ठिकाणी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे.